खरं तर इंटरेस्टिंग गोष्ट मला अशी वाटली की जुन्या काळामध्ये जे लटकवलेलं आहे ना, तिथे आग पेटवायचे, फायर करायचे आणि त्याच्या ज्या उजेडाने लोक म्हणजे शिप वगैरे असेल तर त्यांना कळायचं की इथे लाईट हाऊस आहे म्हणून. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचं वातावरण इतकं मस्त झालेलं आहे ना आणि आज आहे छान सुट्टीचा दिवस. सो आज आम्ही चाललेलो आहोत एक नॅशनल पार्क एक्सप्लोअर करण्यासाठी, जे आहे कुलाबर्ग नॅशनल पार्क. आणि तिकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे समुद्र आहे, त्याच्यानंतर छान छान छोटे छोटे विलेजेस आहेत, छोटे छोटे सिटीज आहेत तिथे आजूबाजूला, त्यासुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. इवन तिथे तुम्ही बार्बिक्यू वगैरे करू शकता. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या नॅशनल पार्कमध्ये बघण्यासारख्या आणि तिकडेच आज आम्ही चाललेलो आहोत. सो मस्त एक्सपिरियन्स असणार आहे आणि बघूया तिकडे जाऊन. खरं तर आम्ही पण फर्स्ट टाइम चाललेलो आहोत. काय विका? पाणी आहे. होय, अजून बघायचं. हा बघ, <laughs> विहिका याला बघून घाबरली. <laughs> खोटं खोटं आहे ते, खरं नाहीये. हे बघ, हे बघ. तू हात लाव. अरे खोटा खोटा आहे तो, हात लाव ना. सो बराच वेळ आहे आम्हाला अजून आणि त्याच्यामुळे विकाला इथे थोडा वेळ खेळवतोय आम्ही आणि त्याच्यानंतर मग मेट्रो स्टेशनला जाणार. तर येस, आणि तुम्ही गेलेलेत ना याच्या आधी?
हो, मी गेलोय तिथे आणि खूप छान प्लेस आहे खरं तर. एक स्पॉट जो आहे ना तिथला, मला तो खूप आवडतो. म्हणजे पूर्ण असं समुद्राच्या किनारीच आहे आणि लाईट हाऊस आहे पूर्ण ते असं आणि खूप छान. एकदा आपण ते नक्की दाखवूयात तो स्पॉट.
हो, नाही आणि छान. आणि तिथले मी असं ऐकलेलं आहे की तिकडच्या सिनरीज वगैरे पण खूप छान आहेत, नाही का? सो चला.
स्टेअर्स काढून टाकलेत.
स्टेअर्स काढून टाकलं, रॅम्पच ठेवलाय.
जेणेकरून मग स्ट्रोलर आणि माणसं एकत्र जातील.
एकत्रच जातील, बरोबर. आणि हे खरं छान आहे ना, म्हणजे स्ट्रोलर साठी एक्स्ट्राच आपल्याला लिफ्ट वगैरे जायला नको, डायरेक्टली याच्यावरनच.
आणि वॉक पण करू शकता तुम्ही. जा, वॉक करा.
No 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 no. चाललोय ना आपण, म्हणायचं चाललोय ना.
सो मेट्रो स्टेशनवरून उतरून आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत, कारण ते जे नॅशनल पार्क आहे मी तुम्हाला म्हटलं ते थोडंसं लांब आहे, थोडं नाही खरं तर खूप जास्त लांब आहे. आणि त्याच्यासाठी आम्हाला जवळपास 1.5 ते 2 तास असा प्रवास करून जायचा आहे. तर विहिकाचा आवाज येत असेल तुम्हाला मध्ये मध्ये, तिचं चाललंय रडणं.
थंडी वाजते तिला, ते जॅकेट घेऊन.
सो जे नॅशनल पार्क होतं ते थोडंसं लांब होतं तुम्हाला मी म्हणलंच, आणि तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला 3 बस चेंज करून जावं लागत होत्या. आणि खरं तर आम्ही फर्स्ट जी बस होती त्याच्यामधून उतरलो आणि दुसरी बस यायला अजून बराच वेळ बाकी होता. तर म्हणलं की चला आपण थोडंसं आपण ज्या सिटीमध्ये आहोत वेगळ्या, तर तिथे जाऊन तिथल्या गोष्टी थोड्याफार एक्सप्लोअर करूया तिथल्या आजूबाजूच्याच. सो आम्ही तिकडे गेलो आणि तुम्ही इथं बघू शकता खूप छान असं त्यांनी स्टॅच्यूज असे लावलेले होते कलरफुल, आणि तिथे तुम्ही असं छान बसू पण शकता, छान फोटोज काढू शकता आणि ती जागाच खूप छान होती. त्यांनी तो जो सिटी एरिया होता ना तो त्यांनी छान प्रकारे डेकोरेट केलेला होता. आणि विहिकाला तर तिथे इतकी मजा आली, ती खूप छान खेळत होती, प्रत्येक कलरवर जाऊन ती बसत होती आणि कलर्सची नावं वगैरे मला सांगत होती आम्हाला. आणि आता स्वीडनमध्ये मिड समर लवकरच जवळ येत आहे, तर त्याच्यामुळे इथे ना ही जी लेडी आहे हे मिड समरसाठी ती स्वतः क्राफ्ट करत होती. ते अशा स्टिक्स असतात त्यांनी क्राफ्ट करत होती आणि ते ती विकत होती. सो इथे खूप आता समरमध्ये ना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. तर आता आमचं थोडंफार फिरून झालं आणि आता दुसरी बस जी होती ती यायची वेळ झाली होती. सो आम्ही स्टॉपवर गेलो आणि आम्ही आमच्या दुसऱ्या बसमध्ये बसलो. आणि जाता जाता मला इतकी सुंदर सुंदर घरं दिसत होती ना, सो मी म्हणलं की याचा व्हिडिओ काढून ठेवावा, कारण इतके छान दिसत ना सगळे एकसारखी घरं आणि त्यांच्यासमोर त्यांचं पार्किंग आणि सगळे झाडं वगैरे लावली होती, प्लांट्स लावले होते खूप छान छान आणि मेंटेन इतकं सुंदर केलेलं होतं ना. तुम्ही बघू शकता प्रत्येक घर इतकं बघण्यासारखं आणि आपल्याला आवडण्यासारखं आहे, एकदम छान मेंटेन केलेलं होतं. प्लस तुम्ही स्वच्छता बघू शकता, कुठेच तुम्हाला कचरा वगैरे दिसणार नाही. मी ह्या लोकांकडून ह्या गोष्टी शिकण्यासारख्या खूप आहेत. म्हणजे एकतर ते झाडांचं तेवढंच जतनसुद्धा करतात आणि प्लस भरपूर सारी झाडं लावतात आणि घराला तेवढं त्याचा लुक पण छान येतो. सो त्याच्यामुळे ही घरं अगदीच बघण्यासारखी असतात. तर येस, आम्ही जात होतो आणि जाता जाता खूप छान छान व्ह्यूज आम्हाला लागत होते आणि ऑफकोर्स तिकडे गेल्यानंतर तर छान व्ह्यू मिळणारच होते आम्हाला. पण इथे जाता जाताच आमची जी जर्नी होती ना तिथेच आम्हाला बसमधून एवढे सुंदर सुंदर व्ह्यूज दिसले ना.
तर फायनली आम्ही त्या नॅशनल पार्कमध्ये पोहोचलो आणि गेल्या गेल्या इतकी गर्दी होती, बापरे! म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हतं की एवढ्या लांब लोकं येतात आणि कॅम्पिंग करतात आणि इतकं ते एन्जॉय करतात ना, म्हणजे समर आला की खूप छान छान ॲक्टिव्हिटीज असतात. आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं तसं ती फॅमिली पूर्ण बार्बिक्यू करत होती आणि प्लस गाणे लावले होते. त्यांचा एका साईडला लंच चालू होता आणि सगळी फॅमिली मिळून ते एकत्र एन्जॉय करत होते. सो हे खूप छान वाटतं. आणि प्लस पार्किंगमध्ये पण एवढ्या साऱ्या साऱ्या गाड्या होत्या, तर भरपूर सारी लोकं आली होते त्या नॅशनल पार्कला. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला खरं तर पोचता पोचता थोडासा उशीरच झाला होता, लंच टाईम झालेलाच होता. तर म्हणलं की चला आपण छान एखादी मस्त अशी जागा बघूया आणि तिथे बसून मस्त आपला लंच एन्जॉय करूया. तर आम्ही आलेलो होतो आमच्या फ्रेंड्सबरोबर, तर त्यांनी सगळ्यांनीच घरून छान छान टिफिन आणले होते आणि मग आम्ही तिथे बसून जेवण केलं. तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर म्हणलं की आता चला नॅशनल पार्कला आलेलो आहोत, तर इथल्या सगळे व्ह्यूज बघावे, नॅशनल पार्क फिरावं आणि सगळ्या गोष्टी तुम्हालासुद्धा दाखवाव्या. तर आम्ही फिरत होतो आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला जे व्ह्यूज दिसलेले आहेत ना, बापरे, इतके सुंदर व्ह्यूज, इतके सुंदर व्ह्यूज, म्हणजे तुम्हाला बघूनसुद्धा ते इतके आवडतील ना, असे बघतानाच असे वाटत होते की आपण एखादं नाही का वॉलपेपर वगैरे बघतोय, आपले जे गुगलवर वॉलपेपर्स असतात ना नेचर्सचे, अगदी तसं बघतोय असं वाटत होतं. इतकं सुंदर, स्वच्छ, छान आणि सगळे फोटोजेनिक असे सीन्स होते. तर तुम्ही बघू शकता हा पहिला सीन, त्याच्यानंतर असे भरपूर सीन येणार आहेत पुढे पुढे, तुम्ही बघत राहा, तुम्हाला नक्की आवडतील ते.
सो जसं मी तुम्हाला म्हटलं की इथे खूप सारे लोक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला येतात. म्हणजे काही लोक छान ग्रिल करायला म्हणजे बार्बिक्यू करायला येतात, काही लोक कॅम्पिंग करायला येतात, काही लोक ट्रेकिंगला येतात, काही लोक छान एन्जॉय करायला येतात, व्ह्यूज एन्जॉय करायला येतात. जसं आम्ही आलो होतो, फिरायला आलो होतो. तर भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज इथे येऊन करतात. आणि विक्रांत आता तुम्हाला सांगताना दिसत असतील की त्यांनी इथे लाईट हाऊस आपल्याला दाखवलं. जे लाईट हाऊस आपण पुढे थोडंसं पुढे गेल्यानंतर जवळून मी तुम्हाला दाखवेलच. सो ते खूप सुंदर लाईट हाऊस आहे, बघण्यासारखं आहे. आणि प्लस तिथे एक खास गोष्ट आहे, ती पण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेल. सो चल. सो मी जो तुम्हाला मगाशी व्ह्यू दाखवला तिथे आम्ही छान फोटो काढले, तिथे तिथे थोडा वेळ बसलो आणि आता आम्ही परत निघालेलो आहोत आणि खरं तर आता बीचच्या इथे जाणार आहोत. सो बघूया तिथे जाऊन. तर आता जिथे आपण चाललो आहोत ना परत, तर तिथे एक मस्त असं वेगळं व्ह्यू पॉईंट आहे, सुंदर आहे. म्हणजे खरं तर आहे ना इथले जे जे पॉईंट्स असे आहेत ना ते प्रत्येक ठिकाणी तुम्ही थांबून फोटो काढू शकता, इतके सुंदर सुंदर पॉईंट्स आहेतच. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे आहे लाईट हाऊस, मगाशी जसं मी तुम्हाला दाखवलं, आणि इथून तर अगदी जवळून दिसतंय ते लाईट हाऊस. सो चला, तर आम्ही चाललोय ना मस्त असं खाली उतार आहे असा छान, स्टेप्स पण आहेत आणि त्याच्या समोरचा व्ह्यू आहे ना तो बघा किती सुंदर आहे. सो असा छोटासा असा रस्ता आहे आणि किती सुंदर व्ह्यू आहे बघा, बाप रे, खूप छान वाटतंय. सो तर म्हणूनच मी म्हणलं ना की इथे जिथे कुठे तुम्ही थांबाल ना तिथे तुम्हाला फोटोजेनिक व्ह्यूज आहेत ना ते मिळणारच आहेत, इतके सुंदर व्ह्यूज आहेत. सो चला, इकडे विहिका आणि विक्रांत तिकडे गेले बघा, मस्त व्ह्यू आहे इथून पण. वाव, छान आहे ना ग विहिका? हा.
मेरे साथ आना था.
<laughs> विक्रांत तिकडे रील बनवतात.
आणि आम्ही दोघी इथे बसलो आहोत, मस्त व्ह्यू एन्जॉय करतोय ना विका? आपण व्ह्यू एन्जॉय करतोय ना? व्ह्यू एन्जॉय करतोय. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे लाईट हाऊसच्या इथे आणि तुम्ही इथे बघू शकता, हे जे आहे ना हे लाईट हाऊस आहे आणि दिसताना एवढं भारी दिसतंय ना, मोठं असं. पण खरं तर इंटरेस्टिंग गोष्ट मला अशी वाटली की जुन्या काळामध्ये ना सगळ्यात पहिलं लाईट हाऊस आहे ना ते हे असं व्हायचं बघा. सो तुम्ही इथे बघू शकता, एक असा मोठा असा खांब आहे आणि त्याला हे जे लटकवलेलं आहे ना तिथे आग पेटवायचे, फायर करायचे आणि त्याच्या ज्या उजेडाने लोक म्हणजे शिप वगैरे असेल तर त्यांना कळायचं की इथे लाईट हाऊस आहे म्हणून. तर हे किती जुन्या पद्धतीचं आहे नाही का? सो भारी होतं.
आणि त्या साईडला पूर्ण गुलाबा नेचर फॉरेस्ट.
हां, आणि ह्या साईडला पूर्ण असं कुलाबर्ग फॉरेस्ट आहे, तुम्ही बघू शकता एकदम. हां, हायकिंग, भरपूर लोक हायकिंग करताना दिसले. त्याच्यानंतर बरेचसे तुम्हाला मी दाखवले की हे करत होते, बार्बिक्यू करत होते, त्याच्यानंतर कॅम्पिंग करत होते, कॅम्पर व्हॅन असू दे किंवा टेंटमध्ये असू दे. सो इथे खूप जास्त एन्जॉय करायला येतात लोक. चल तर चला, आपण पोहोचलो आहोत आणि इथनं पण व्ह्यू काय भारी दिसतोय ना. मी म्हटलं ना, सगळेच सीन खूपच असे फोटोजेनिक आहेत. तर इकडे आहेत वीक आणि विक्रांत.
बोलते हैं ना, हर साल एक बार गोवा जाना है, हम लोग हर साल एक बार कुलाबर जाना है.
व्ह्यू छान आहे इथला आणि मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो ना, तर तेव्हा पूर्ण खाली गेलो होतो.
इथे हे जे व्हाईट दिसतंय ना.
तेव्हा विहिका पण नव्हती, शिवानी पण नव्हती, मी एकटाच होतो. <laughs> त्यामुळे आम्ही पूर्ण खाली गेलो होतो. आणि खूप छान आहे तिथून पण व्ह्यू, पण रिस्की आहे थोडं, कारण का वर खाली असं चालायचं आहे. पण छान आहे बघण्यासाठी, इथून बघण्यासाठी इथून छान आहे, पण एक्सपिरियन्स जर घ्यायचा असेल थोडा, खाली
तर थोडस चालत जावं लागतं हो. सो आम्ही आता बीचच्या असं छान इतकं जवळ आलेलो आहोत ना आणि तुम्ही माझ्या मागे हे जे बघताय ना, लाकडी कंपाऊंड टाईप केलेलं आहे. सो इथे छान असा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी यांनी मस्त असं दिलेलं आहे की तुम्ही इथे थांबून मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकता, छान छान फोटोज काढू शकता. त्याच्यानंतर इकडे कुठले कुठले बर्ड्स येतात ना, तर त्याची सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे बघा. सगळे असे वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहेत, त्याच्या खाली त्याची नावं वगैरे सगळे आहेत. सो भारी वाटतं इथे येऊन पण नाही का, एकदम मस्त अशी जागा आहे आणि एकदम रिलॅक्स वाटते, शांतता वाटते, पीसफुल एकदम वातावरण आहे इथलं. पण तुम्ही इथे बघू शकता, ह्या ज्या पिक्चरमध्ये दिसतंय ना, पूर्ण स्कॉने एरिया आहे आणि आपण जो आहोत ना ते एकदम लास्टला, म्हणजे इथे आहोत या साईडला. इथे दिसतंय ना, हे लाईट हाऊस आहे बघा, तर इथे आहोत आणि पूर्ण साईडनी, सगळ्या साईडनी सी आहे. सो सगळ्यात शेवटचा, स्कॉनेमधला सगळ्यात शेवटचा पार्ट आहे ना.
ओके.
सो थोडेफार फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर आता आम्ही ठरवलेलं आहे की थोडंसं अजून समुद्राच्या जवळ जाऊया, थोडंसं अजून खाली उतरूया. आणि रस्ता खरंच खूप डेंजरस आहे, एकदम असा दगडी आणि मोठे मोठे दगडं आहेत खरं तर, तसा रस्ता आहे. आणि मेन म्हणजे ना विशेष विहिका बघा, विहिका इतकं चालतीये ना, तिला अजिबात असं नको म्हणतीये बघा ना, तिला उचलून नकोय, तिला चालायचंय आणि
मी म्हणतो उचलून घेतो, नको. या.
तिला मजा येते. हा चलो.